असंच खातं होतं गुप्तचर खातं. त्या खात्याचा प्रमुख होता बहिर्जी नाईक, महाराजांच्या सोबत होता. शेवटी महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला तर इंग्रज अधिकारी तो राज्याभिषेकाला हजर होता. एका इंग्रज अधिकाऱ्याने महाराजांचा राज्याभिषेकाचं वर्णन करताना तो असं लिहितोय, मी ज्यावेळी राज्याभिषेकाला गेलो त्यावेळी मी बघत होतो, म्हणले महाराजांच्या शेजारी एक माणूस उभारला होता, हुबेहूब तो भिकाऱ्याचा वेश घातलेला माणूस आमच्या वखारीपाशी एकदा फिरत होता. हा तोच माणूस होता, गेली आठ दिवस झाला आमच्या वखारीच्या, इंग्रजांच्या वखारीच्या शेजारी आठ दिवस झाला भीक मागत होता. आमचं आम्हाला कळालं नाही हा तोच माणूस शिवाजी महाराजांच्या साईडला उभा होता. याचा अर्थ तो माणूस महाराजांचा गुप्तचर प्रमुख होता. आठ दिवस झाला आमच्या घरात येऊन भीक मागतोय आणि आमच्या वस्तू कुठं कुठं ठेवल्यात ही सगळी उत्तमभूत बातमी महाराजांपर्यंत पोहोचवतोय. एकमेव खातं गुप्तचर खातं ते म्हणजे महाराजांचं बहिर्जी नाईकांचं. तुम्हाला माहितीये इस्रायलची मोसाद नावाची संघटना आहे. तर मोसाद नावाच्या संघटनेचं दोन हजार आठ साली एक स्टेटमेंट आहे, गुगलवरती कधीही सर्च करा. ते असं म्हणतात, आम्ही जेव्हा मोसाद नावाची संघटना स्थापन केली, गुप्तचर यंत्रणा जगातली सगळ्यात मोठी, त्यावेळी आम्ही आदर्श जर कोणाचा घेतला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तचर प्रमुख बहिर्जी नाईकांचा घेतला. साधी गोष्ट नाही हो. अहो कधीतरी गुगलवरती सर्च करा, जगातला पहिला राजा आहे ज्यानं पहिल्यांदा या जगावरती पाण्यावरती फिरणारं जहाज या हिंदुस्थानामध्ये महाराजांनी निर्माण केलं. इंडियन नेव्हीची स्थापना महाराजांनी निर्माण केली. आजही गुगलवरती सर्च करा, the father of Indian navy, एकच नाव येतं, छत्रपती शिवाजी महाराज. ही प्रेरणा आहे, चिरंतर प्रेरणा आहे. जगण्याची मूल्य, जगण्याची तत्व महाराजांनी बहाल केली. महाराजांचा एक सरदार होता फिरंगोजी नरसाळा नावाचा. आपल्या इथं चाकणचा किल्ला आहे. त्या चाकणच्या किल्ल्याला चारी बाजूला खंदक आहे. खंदक म्हणजे काय, तर त्या चारी बाजूला कॅनलसारखं खोदलं आणि त्याच्यामध्ये पाणी आहे आणि त्याच्यामध्ये मगरी वगैरे सोडल्यात. त्या किल्ल्यावरती जायला न्यायला फक्त एकच लाकडी पूल आहे. त्या चाकणच्या किल्ल्यावरती फिरंगोजी नरसाळा महाराजांचा सरदार अवघ्या सहाशे मावळे घेऊन उभा होता आणि चाळीस हजाराचं सैनिक शाहिस्ते खानाचं त्या किल्ल्याला वेढा टाकून बसलं. शाहिस्ते खानाला प्रश्न पडला, किल्ल्यावरती जायला न्यायला फक्त एकच लाकडी पूल आहे आणि महाराजांच्या मावळ्यांनी तो पूल काढून घेतला होता, किल्ल्यावरती जायचं कसं? शेवटी शाहिस्ते खानाने एका सरदाराला विचारलं, क्या किया जाय? त्या शाहिस्ते खानाचा सरदार म्हटला, हुजूर आज सकाळी जेवण करून जातो, उद्या संध्याकाळी जेवणाला किल्ला घेऊनच माघारी येतो. गेला.
तलवारी घेऊन लढायला गेला, पण जायला वरती येईना. एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिना झाला, चार महिना झाला, किल्ल्यावरती जायलाच त्याला येईना. शेवटी शाहिस्ते खानाने त्याला सरदारला पत्र पाठवलं. म्हटला, ए त्याला एक दिन म्हणला कितना महिनों का होता है म्हणला, वापस आओ म्हणला, प्रमोशन. त्याला माघारी बोलवलं आणि परत अशी बैठक बसली आणि विचारलं क्या किया जाय. तसं तो तोफखाना प्रमुख म्हणाला शाहिस्ते खानाचा, हुजूर ऐसा करते. हा बोलो ना हुजूर, किल्ल्याच्या बाजूने तोफा लावायच्या, वातान पेटवायची, बुरुजावरती तीनशे मावळेत आणि तीनशे किल्ल्यावरती बुरुज पाडायचा, बुरुजाची सगळी दगड त्या खंदकामध्ये पडतील, किल्ल्यावरती जायला न्यायला रस्ता तयार होईल, तीनशे मावळे जागेवरती मरतील, उरतील तीनशे. चाळीस हजारांना तीनशे कापायला किती वेळ लागणार आहे? ठरलं. पण शाहिस्ते खानानं त्याच्या तोफखाना प्रमुखाला विचारलं, क्यों रे मराठों के पास कोण त्या महाराजांच्या मावळ्यांकडे तोफे है? आ, नहीं हुजूर. दारूगोला? आ, नहीं हुजूर. बसमियत? नहीं हुजूर. क्या है? खाली उनके पास तलवार है और पत्थर है. पत्थर से खेलते, पत्थर से जीते, पत्थर पर ही मरते. पत्थर आहेत, ठीक आहे. किती माणसं आहेत? फक्त सहाशे. उद्या उद्या सकाळी किल्ला घ्यायचा आणि संध्याकाळी तोफा लावल्या. शाहिस्ते खानाच्या तोफखाना प्रमुखाने तोफा सज्ज केला. उद्या सकाळी उठायचं, वातान पेटवायची, बुरुज पडणार, किल्ला ताब्यात. आणि ठरलं. आणि संध्याकाळी शाहिस्ते खानाचं सगळं सैनिक दोन वाजता लेट झोपी गेलं आणि शिवाजी महाराजांचं सैनिक संध्याकाळी दोन वाजता लेट किल्ल्याच्या खाली आलं. महाराजांचं सैनिक थोडं लेट आलं, Sudarshan Shinde सुद्धा लेट झाला. आलं खाली, शाहिस्ते खानाचं सगळं सैनिक झोपी घेतलं होतं. काढला तलवार, सपा सप कतली चालला, हार पराभव, हार पराभव, मराठे गायब. शाहिस्ते खान उठला, क्या हो गया हुजूर? हो शिवाजी महाराजांचे मावळे आलते, कुठे गेले? भागे हुजूर. बहुतेक खाली किती लोक आहे मोजायला आलते वाटते म्हणला. सुबह सुबह तोफे लगा देंगे. उठला सकाळी, मशाल हातात घेतले, तोफेला वातान लावायला गेला, जवळ गेला, तोपर्यंत किल्ल्यावर एकच तोफेचा गोळा सुईसुई करत आला. तसा शाहिस्ते खानाचा तोफखाना प्रमुख म्हणाला, तोफे पीछे लो, अपने तोफे पीछे लो. तोफा सगळ्या मागे घेण्यात आल्या. शाहिस्ते खानाने त्याला सरदारला बोलवलं, इधर आ म्हणला, क्यों रे तेरे को मैंने पूछा था, त्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यांकडे तोफे है? हा नहीं हुजूर. फिर दारूगोला किधर आसमान से बरस रहा है का म्हणला. म्हटला हुजूर त्या बेण्यांकडे तोफं नाहीत, पण बेण्यांकडे डोकं तर आहे म्हणला. म्हणजे हुजूर त्या बेण्यांनी रात्री किल्ल्यावरची सगळी लाकडाची झाडं तोडलेत आणि त्याला लाकडाच्या तोफा रात्री तयार केल्यात आणि त्याला आतनं जनावरांचं कातडं लावलंय. हुजूर त्यांची एक तोफ आपल्या शंभर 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 तोफेंना भारे. हा तोफे तयार किए म्हणला. शाहिस्ते खान म्हणला तोफे तयार किए, दारूगोला किधर से लाया? हुजूर मग संध्याकाळी कशाला आलते म्हणला, आपलाच दारुगोळा आहे म्हणले ते. असं फसवलं म्हणले.
बसला परत. आता अशी बैठक बसली, परत मिटिंग बसली त्यांची, काय करायचं. तुमच्या मंडळाची सुद्धा बैठक बसते की शिवजयंती कशी साजरी करायची. मग माझं एक कायम सांगणं असतो ताईंनो, ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं मंडळाला पैसा द्यावा, ज्याच्याकडे पैसा नाही त्यानं मंडळासाठी काम करावं, पण ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी नाही त्या बेनानं गप बसावं, ते लय बोलणार. असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, असंच एक त्यांच्यात होता. शाहिस्ते खान म्हणला क्या किया जाए. एक जण उठला, म्हणला हुजूर ऐसा करते, म्हणला हा बोलो कैसा करते. हुजूर गेली सहा महिने झालं लढतोय, म्हणला किल्ला ताब्यात आहे ना. हुजूर या किल्ल्यासारखा दुसरा किल्लाच बांधू, म्हणला डोक्यालाच ताप नको म्हणला आपल्या, तू चुप बैठ म्हणला. परत विचारलं क्या किया जाए. तसा एक सरदार उठला, म्हणला हुजूर ऐसा करते. हा बोलो कैसा करते. हुजूर आपण जिथं उभारलोय तिथून भुयार काढायचं, किती चाळीस फूट खाली आणि सत्तर फूट आडवं. ती इतकं मोठं की चाळीस फूट खाली काढायचं, सत्तर फूट त्या खंदकाच्या खालनं गेलं पाहिजे, ते पाणी मगर सगळं वरती आणि त्याच्या खालनं भुयार. त्या काळात जेसीबी काय नव्हतं, हातानं. आणि या बेनाला ती कल्पना पटली आणि ते खंदक करायचं काम चालू झालं. भुयार दोन महिन्यात खोदून तयार झालं. तीनशे मावळे बुरुजावरती उभा होते, गाफील मावळे त्यांच्या लक्षात नाही आलं. आणि भुयार खोदल्यावरती या शाहिस्तेखानाचा डाव असा होता की ते भुयार बरोबर बुरुजाच्या खाली गेलं पाहिजे किल्ल्याच्या, आणि गेलं आणि त्या बुरुजाच्या खाली यानं जाऊन सुरुंग पेरले. उद्या सकाळी उठायचं, वातान पेटवायची, किल्ला ताब्यात. आणि ठरलं. दुसऱ्या दिवशी शाहिस्तेखानाचे सरदार त्या भुयाराच्या आत जाऊन सुरुंग पेरले आणि त्याला वातान बाहेर काढली आणि वातानीला त्यांनी मशाल लावली. एकच आवाज तोफेचा, धाड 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 धूम, सगळे सुरुंग पेटले. बुरुजाचा सगळा बुरुज खाली पडला. बुरुजावरचे तीनशे मावळे जाग्यावरती रक्त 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 या मातीसाठी बहाल करत गेले. जाग्यावरती रक्ताच्या चितड्या उडाल्या, उरले फक्त तीनशे मावळे. बुरुजाची सगळी दगड त्या खंदकामध्ये पडली आणि चाळीस हजाराचा सेना सागर शाहिस्तेखानाचा किल्ल्यावरती गेला. उरले फक्त तीनशे मावळे. सपासप कत्तली चालू झाल्या. अरे शिवाजी महाराजांचा सरदार तो फिरंगोजी नरसाळा, त्याची समशेर अशी तळपत होती, जिगर जिगर होत नव्हती कोणाची समोर जायची. कोणीतरी समशेर घेऊन फक्त समोर जायचा, तो फिरंगोजी नरसाळा फक्त वर बघायचा, चार पावलं मागे सरायचा तो. त्यावेळी त्याला कळालं महाराजांचे मावळे नेमके असतात तरी कसे, तर ते फिरंगोजी नरसाळेंसारखे. जगात जगात सगळ्यांचा नाद करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा नाद करायचा नाही. कारण कारण आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही, आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही. पण यदा कदाचित जर आमच्या वाट्याला कोणी आलं तर त्याची कबर याच मातीत आम्ही खोदल्याशिवाय राहत नाही.
हा आमचा नियम आहे आणि ठरलेला नियम आहे. पण दुर्दैव असं, चाळीस हजाराच्या त्या सेना पुढं फिरंगोजी नरसाळाचं बळ तोकडं पडलं आणि फिरंगोजी नरसाळा गिरफ्तार झाला. महाराजांचा सरदार गिरफ्तार झाला. शाहिस्ते खान किल्ल्यात आस्ते कदम आस्ते कदम आत आला आणि आत आल्यावरती शाहिस्ते खानानं आजूबाजूचा सगळा प्रदेश बघून घेतला. आणि शाहिस्ते खान त्याच्या सरदाराला म्हणतो फिरंगोजीला, अरे अरे वेड्याबिडे आहात का काय? अरे काय रे आत दोन बुर्ज आणि चार भिंताड, दोन बुर्ज आणि चार भिंताड, यासाठी मगासपासून जीव देतायसा, यासाठी रक्ताची बाजी लावतायसा, काय या किल्ल्यात? फिरंगोजी म्हणाला, अरे शाहिस्ते खाना, हे तुला दगडा मातीचे गडकोट वाटत असतील रे, पण शाहिस्ते खाना हे दगडा मातीचे गडकोट नाहीत, तरी शिवाजी महाराजांची जिवंत स्मारक आहेत. हे महाराजांचं अस्तित्व आहे. इथला प्रत्येक पत्थर आणि पत्थरवरती महाराजांच्या हाताचा स्पर्श झालाय. त्या पत्थर, त्या दगडासाठी आम्ही लढत होतो. शाहिस्ते खान म्हणला, जा, तुला मी जिवंत सोडतो, तुझी बहादुरी बघितली, जा तुला जिवंत सोडतो. फिरंगोजी नरसाळानं डबडबल्या डोळ्यांनी मेलेल्या सगळ्या सरदारांची प्रेताची खांद्यावरती घेतली. तो भगवत फडफडणारा भगवा फिरंगोजी नरसाळांनी हातात घेतला आणि जड अंतकरणाने फिरंगोजी नरसाळांनी गड सोडला. राजांच्या समोर फिरंगोजी नरसाळा येऊन उभा राहिले आणि राजांना म्हणाले फिरंगोजी, राज म्या म्या कम नशिब्यानं गड गमावला राज, म्या म्या कम नशिब्यानं गड गमावला राज. राजा तीनशे मावळे जाग्यावरती रक्त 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 बहाल करत गेले. म्या म्या कम नशिब्यानं गड गमावला, जी काय शिक्षा द्यायची ती मला द्या राज, म्या कम नशिब्यानं गड गमावला. हे तर तुम्हाला कारण दिल्याची परंपरा बघायला मिळत नाही. राजा आमचं सहाशे मावळे होतं, त्यांचं चाळीस हजाराचं सैनिक होतं, आमचं डिपॉझिट सुद्धा राहिलं नसतं. कारण दिल्याची परंपरा बघायला मिळत नाही. म्या म्या कम नशिब्यानं गड गमावला राजा, जी काय शिक्षा द्यायची ती मला द्या. राजा म्हणले, फिरंगोजी रडता कसले? शाहिस्ते खान आज आहे उद्या जाईल, पण जाताना किल्ला काय घेऊन जाईल? घेऊ की परत. हरलेल्या सैनिकामध्ये नवचैतन्य जागृत कसं करायचं, लढण्यासाठी समशेर देऊन परत त्यांच्यामध्ये चेतना निर्माण कशी करायची, या मातीमध्ये फक्त एकाच राजानं शिकवलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो तानाजी मालुसरे आले राजांना भेटायला. राजांना म्हणाले, राजा पोराच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलो बरं का, राजा रायबाचं लगीन ठरले बरं का, राजा माझी एक इच्छा आहे, तुमच्या हातानं माझ्या रायबाच्या डोक्यावरती अक्षता टाका, राजा लग्नाला या लागते बरं का माझ्या पोराच्या. राजा म्हणले, अरे ताना पोराचं लगीन काढलंस होय? हा होय राजा, तुम्हाला या लागते बरं का राजा.
अरे ताना, अरे कोंढाणा घ्यायचं म्हणतोय, ताना एक काम कर, तू तुझ्या पोराचं लग्न आवरून घे, तोवर आम्ही कोंढाणा जिंकून माघार येतो. तानाजी म्हणला, राजा तुम्ही कोंढाणा घ्यायला जाणार आणि मी वरबाप म्हणून माझ्या पोराच्या लग्नामध्ये मिरवणार, एका मराठ्याच्या वाघाला शोभा देत नाही. राजा हातातल्या सगळ्या पत्रिका फेकल्या, राजा त्या इडा मला द्या, मी जाणार कोंढाणा जिंकायला. गेला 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 तानाजी असा गेला, रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही. गेला ताना निघून गेला. गड आला पण सिंह गेला. अनेकांनी स्वतःची माती या मातीसाठी स्वतःला बहाल करून घेतले. अरे अनेक राजांनी गिरिदुर्ग बांधले, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, अनेक राजांनी भूदुर्ग बांधले, पण माझ्या महाराजांनी तानाजी यसाजी बाजी सारखे नरदुर्ग तयार केले. एक एक दुर्ग पाचशे सहाशे सातशे मावळ्यांना भारी पडत होता. ही जिगर आहे ना, ही जिगर या मातीमध्ये मासाहेब जिजाऊंनी तयार केली. हे जिगर महाराजांनी तयार केले. महाराजांकडे काय घ्यायचो? महाराजांच्या इतिहासातून काय, महाराजांच्या इतिहासातून आपण काय घ्यायचं? जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे जो शूर होता, वीर होता, पण त्याहीपेक्षा चारित्र्य संपन्न, स्त्रियांचा आदर करणारा राजा. जगातला एकमेव राजा ज्यानं परस्त्रीचा आदर केला. अहो फक्त रांझाच्या पाटलानं स्वराज्यामध्ये एका स्त्रीची आबरू लुटली, आबरू गेली म्हणून त्या महिलेनं जाऊन विहिरीमध्ये उडी टाकली. खबर महाराजांना कळाली. महाराज म्हणले त्या रांझाच्या पाटला गिरफ्तार करा आणि माझ्या समोर आणून उभा करा. रांझाच्या पाटलाला महाराजांच्या समोर आणून उभा करण्यात आलं. राजा म्हणले याचा डावा पाय उजवा हात कलम करा आणि याला चौरंग करून चौकात बसवा. रांझाच्या पाटलाचा डावा पाय उजवा हात कलम करून त्याला चौकात बसवण्यात आलं. आणि महाराजांनी आऊसाहेबांकडे बघितलं आणि आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब दिलेली शिक्षा योग्य तर की नाही? आऊसाहेब म्हणाले, अहो राजे, याचं पापक इतकं मोठं की तुम्ही ह्याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, तुम्ही याला चौरंग करून चौकात कशासाठी बसवलात? तर राजे म्हणतात आऊसाहेबांना, आऊसाहेब मी जर याला मृत्यूदंड दिला असता तर याचा विषय इथंच संपला असता. आऊसाहेब मी चौरंग करून चौकात त्याला याच्यासाठी बसवला की येणारा जाणारा त्याला पाहिल आणि त्याच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराजांच्या परस्त्रीला वाईट नजरेने जर बघितलं तर त्याचा रांजाचा पाटील केला जाईल. ताईनो, मी तुमच्या भावासारखा, या भावाचे एक वाक्य घेऊन जावा. ताईनो, आता इथं तुम्ही कमी संख्येत आहे, माझा आवाज अख्ख्या घुगुसमध्ये जातोय. ताईनो, जर तुम्हाला कोणी हात लावला, जर तुम्ही दुर्गा व्हा, तुम्ही रणचंडिका व्हा, तुम्ही आऊसाहेबांचे पुत्र आहोत, तुम्ही हातामध्ये दांडिया घेतात, त्या हातात समशेर घ्यायला शिकलं पाहिजे. ताईनो, जर तुम्हाला कोणी हात लावला, जर तुम्हाला कोणी हात लावला तर तुम्ही आई ग करता कामा नये, पण ज्यानं तुम्हाला हात लावला ना त्याला त्याचा बाप चाटवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, अरे भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. म्हणणार आल्यापासून बायकांच्या बाजूने बोलायला आणि बायकांनी याला पाकिट बिकीट जास्त दिले काय. मी परवा दिवशी पुण्याला होतो बरं का, कार्यक्रम संपल्यानंतर एक माणूस मला सहज विचारला की दादा तू नेहमी सांगत असतोस की स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं, स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग मला स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. घरात गेला विचारतात का नाही, सांग तू माझ्यासाठी काय केलंस. सासऱ्याला सांगितलं होतं दोन कपाट आणायला, बियाण्याला, ती पण जमलं नाही. विचारतात का नाही? घरी गेल्यावर ते सांगायचं, मी सांगितलं म्हणून सांगायचं नाही. ऐका, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. दादानो हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाच्या आहेत. कपाळ तिचं आहे, कुंकू मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे, गळा तिचा आहे, मंगळसूत्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे, पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे, रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं, ह्यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं. मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे, तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली ही आई का आली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला.